मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये लोकांना आता इंटरेस्ट राहिला नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये आता लोकांना रस राहिलेला नाही. काल मी व्हिडिओ टाकला, परंतु अनेक लोकांनी तो व्हिडिओ पाहिलेला नाही. तरी सुद्धा या विषयावर भाषांतर का करत आहे लक्षात घ्या, कारण आताची जी राजू परुळेकर यांची जी पोस्ट आहे त्या पोस्टमध्ये राजू परुळेकर लिहितात नऊ प्लस नऊ अठरा होत नाहीत. लक्षात ठेवा, नऊ वर्षाची मुलगी प्लस एक नऊ वर्षाची मुलगी एकत्र आल्याने ती अठरा वर्षाची होऊ शकत नाही. अगदी त्याच पद्धतीने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने ते अठरा वर्षाचे होऊ शकत नाहीत, म्हणजे परिपक्व होऊ शकत नाहीत, परिपूर्ण होऊ शकत नाहीत, म्हणजे भारतीय जनता पार्टीला किंवा सत्ताधाऱ्यांना खाली खेचू शकत नाहीत. मित्रांनो, राजू परुळेकर यांची ही पोस्ट जरी प्रतिकात्मक असली, त्यांनी कोणाचं नाव जरी घेतलं नसलं तरी सुद्धा मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अशी ही पोस्ट आहे. पोस्ट यामुळे महत्त्वाची आहे कारण राज्यामध्ये सध्या विरोधी पक्ष अस्तित्वात नाही. लोकांच्या अनेक समस्या आहेत, लोकांचे अनेक प्रश्न आहेत, परंतु या प्रश्नावर, या समस्यावर विरोधी पक्ष पूर्णपणे राज्यामधून गायब आहे. विरोधी पक्षाला जनतेने भरभरून मतदान दिलेलं आहे. लक्षात ठेवा, जनतेने मतदान देताना कुठेही कमी केलेली नाही. विरोधी पक्षाला सुद्धा जनतेने भरभरून मतदान दिलेलं आहे, परंतु हे मतदान ईव्हीएम मशीनने पूर्णपणे गायब करून टाकलेलं आहे. यामध्ये जनतेचा काय दोष? आणि अशामध्ये आत्ताच तो बीडमध्ये कोण पी एस आय कोसले ते अटक आहे, जेलमध्ये आहेत आणि त्यांनी परत एकदा बॉम्ब फोडलेला आहे की ईव्हीएम मशीनमध्ये कशा पद्धतीने छेडछाड झालेली आहे. परंतु विरोधी पक्ष पूर्णपणे राज्याच्या राजकारणाच्या पटलावरून पूर्णपणे गायब आहे. जर विरोधी पक्ष जर लोकांचा आवाज बनत नसेल, विरोधी पक्ष जर संविधानाचा आवाज बनत नसेल, विरोधी पक्ष जर लोकशाहीचा आवाज बनत नसेल, तर असे कितीही विरोधी पक्ष जरी एकत्र आले, अगदी आपण काही पक्ष पाहतो जे अगदी गल्ली बोळामध्ये पक्ष असतात, त्यांचं काही सुद्धा अस्तित्व नसतं. अगदी तशी अवस्था उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार यांची झालेली आहे, लक्षात ठेवा. आणि काँग्रेस पक्ष यामध्ये कुठे गिनतीला आहे की नाही, कारण सध्या काँग्रेस पक्षाने जो लॉंग मार्च वगैरे काही काढला होता, काय ती सद्भावना यात्रा काढली होती, परंतु त्यामुळे काँग्रेसला किती फायदा झाला, लोकांची किती मनं जोडली गेली, काही सुद्धा नाही. कारण एक विरोधी पक्ष म्हणून जी आक्रमकता पाहिजे ती आक्रमकता काँग्रेस पक्षामध्ये कुठेही पाहायला भेटत नाही. मग अशामध्ये जनतेचे प्रश्न कोण मांडणार? कर्जमाफीची समस्या आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ म्हणून भारतीय जनता पार्टीने अधिकृत घोषणा केली होती आणि आता त्यापासून भारतीय जनता पार्टी दूर पळत आहे. आणि अशामध्ये लक्षात ठेवा, उद्योगपतींचे सोळा लाख कोटी माफ केलेले आहेत, म्हणजे शासनाकडे पैसा नाही असं नाही. म्हणजे एकीकडे मुठभर लोक जगली पाहिजेत आणि येथील बहुसंख्य जनता जी शेतीवर अवलंबून आहे आणि शेती उद्योग हा पूर्णपणे मोडकळीस निघालेला आहे. शेतकरी शेतकऱ्याला शेतीमधून बाहेर पडायचं आहे.
परंतु बाहेर तरी कुठं जाणार? बाहेर जाण्याचा सुद्धा मार्ग नाही. म्हणजे चारही बाजूने शेतकऱ्यांना विळखा घालण्यात आलेला आहे. आणि अशामध्ये शेतकऱ्यांची जी दुरावस्था आहे, जे नदीचं प्रदूषण आहे, पर्यावरण आहे, असे अनेक प्रश्न आहेत. विकास विकास आणि विकासाच्या नावाखाली निसर्गाचा ऱ्हास केला जात आहे, आदिवासींची घरे मोडली जात आहेत आणि इथं चोवीस तास जनता जनता, जात धर्म धर्म जात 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 यावर भांडताना आपण पाहत आहोत. आणि अशामध्ये जे देशातील ज्या मूळ समस्या आहेत त्या पोटापाण्याच्या आहेत, रोजगाराच्या आहेत, पर्यावरणाच्या आहेत, प्रदूषणाच्या आहेत, जलप्रदूषणाच्या आहेत, हवा प्रदूषणाच्या आहेत, यावर मात्र कोणीही बोलायला तयार नाही, यावर मात्र कोणीही आवाज उठवायला तयार नाही. आणि हे सर्व कशामुळे घडत आहे? ई व्ही एममुळे केवळ नव्हे, लक्षात ठेवा. कारण उद्या काँग्रेस पक्ष जरी सत्तेमध्ये आला असता, उद्धव ठाकरे जरी सत्तेमध्ये आला असता तरी सुद्धा हेच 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 चाललं असतं. मूळ समस्या वेगळी आहे, लक्षात ठेवा. कारण ई व्ही एमने ई व्ही एम जरी नसली तरी सत्तेमध्ये हेच बसणार आहेत. आता हे सगळे काँग्रेसवाले, उद्धव ठाकरेवाले, शिवसेनावाले, राष्ट्रवादीवाले सगळेजण कुठं आहेत? भारतीय जनता पार्टीसोबत सत्तेचा मलिदा खाताना दिसत आहेत. म्हणजे उद्या काँग्रेसचं जरी सरकार आलं तरी हेच सत्तेत, भारतीय जनता पार्टीचं सरकार जरी आलं तरी हेच सत्तेत. त्यामुळे सामान्य जनतेला यामुळे काही सुद्धा फरक पडणार नाही. आणि अशामध्ये जी चर्चा सुरू झालेली आहे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार, काय होणार एकत्र येऊन? काय होणार? तुमची एखादी नगर परिषद, एखादी चार दोन जागा जास्त येतील, परंतु तुम्ही येथील या भ्रष्ट व्यवस्थेला काही सुद्धा करू शकत नाहीत. त्यामुळे अशा या चर्चा निरर्थक चर्चा आहेत असं राजू परुळेकर यांचं म्हणणं आहे आणि ते सुद्धा अगदी योग्य आहे असं मला वाटलं. त्यांच्या या पोस्टवर आधारित हा व्हिडिओ, आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.